नमस्कार मंडळी, कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी छोलेची रेसिपी खास मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अतिशय चविष्ट आणि झटपट अशी तयार होणारी कमी साहित्यामध्ये आणि चवीलाही अप्रतिम लागते, तर नक्की ट्राय करा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी छोले घेतले होते, ते रात्रभर भिजू घातलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर एक कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण हे छोले टाकून देणार आहोत आणि त्यामध्ये अर्धे चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तूप हे टाकून आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहे. कांदा आणि टोमॅटोची आपण कच्चीच पेस्ट करून घेणार आहोत. तर इथं मिक्सरमध्ये मी पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे कुकरच्याही शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झाले की आपण बघणार आहोत छोले शिजले की नाही. तर छानपैकी असे आपले छोले शिजलेले आहेत. तर एका पॅनमध्ये आपण 2 पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं टाकणार आहेत. त्यानंतर 1 तेजपत्ता टाकलेला आहे आणि आपण टोमॅटो आणि कांद्याचे वाटून घेतलेली कच्ची पेस्ट यामध्ये टाकणार आहे. आता ही आपल्याला छान परतून घ्यायची आहे. अगदी मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण 2 चमचे अद्रक लसूण, 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकून परत छान परतून घेणार आहोत आणि मसाला छान भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला मसाल्याचा कच्चा वास जाऊ द्यायचा आहे आणि कच्चापणाही. तर बघा आता मसाल्याचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि मसालाही भाजून झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे मी तूप टाकणार आहे. त्यानंतर 2 चमचे धने पावडर टाकलेला आहे, 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तर छान असा परत मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. परत मसाला मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण उकडून घेतलेले छोले टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून मी 5 मिनटं शिजून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला मस्तपैकी कलर आणि तर्री आलेली आहे आणि भाजी दिसायला खूप छान दिसत आहे, तसेच चवीलाही खूप छान लागते. अशी झटपट तयार होणारी छोलेची भाजी तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर इथे मी थोडा छोले मसाला टाकलेला आहे, हा नाही टाकला तरी चालतो. तर त्यानंतर मी मॅगी मसालासुद्धा थोडा टाकलेला आहे, यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते आणि खूप छान लागते. तर या पद्धतीने आपली ही भाजी तयार होते. तर यावरती आपण परत थोडी कोथिंबीर आणि झाकण ठेवून परत आपण याला उकळून घेणार आहोत. तर मस्तपैकी अशी तर्री आलेली आहे. आता एक उकळी आली की गॅस बंद करणार आहोत. त्यानंतर भाजी बघा किती सुंदर अशी दिसत आहे. तर ही भाजी तुम्ही भटुरेसोबत किंवा पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत, तर खूपच छान लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.